तर भारतीय रेल्वेच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये 1010 जागांसाठी भरती निघाले. यामध्ये आपल्याला 18 ऑगस्टच्या पूर्वी हे अर्ज भरायचे आहेत. यामध्ये apprentice, carpenter, fitter, machinist, welder इत्यादी पदं असणार आहेत. यामध्ये आपल्याला जी शैक्षणिक पात्रता दिली आहे ती 50% गुणांचं 10वी पास पाहिजे आणि ITI पाहिजे. खाली दिलेल्या ट्रेडमधला म्हणजे fitter, carpenter, machinist, electrician, computer operator, welder, painter वगैरे असं फ्रेशर जर असाल तर 50% गुणांचं 10वी पास पाहिजे. MLT जर तुमचं झाला असेल तर तुम्ही 12वी पास पाहिजे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट्स पाहिजे. त्यातनं तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला MLT साठी तो तिथं जॉब भेटू शकतो. त्यानंतर वयाची जी अट आहे ती 18 ऑगस्ट 2025 रोजी 15 ते 24 वर्ष वय पाहिजे आणि SC ST caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBC कास्टसाठी 3 वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे भारत असणार आहे, संपूर्ण भारत असणार आहे. त्यानंतर या परीक्षेसाठी जी फी घेतली जाणार आहे या भरतीसाठी ती जनरल, OBC आणि EWS कास्टसाठी 100 रुपये असणार आहे. तर SC ST, person with disability आणि महिला यांना कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाही आहे. पगार जी आहे ती जाहिरातीमध्ये आपल्याला दिलेला आहे. अर्ज सुरू झालेत 12 जुलै रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही 18 ऑगस्ट 2025 असणार आहे. परीक्षा ज्या असतील त्या आपल्याला नंतर कळवण्यात येतील. त्यानंतर मित्रांनो ICF भरतीचे जे इम्पॉर्टंट लिंक्स आहेत, लिंक्समध्ये आपल्याला जाहिरातीची लिंक दिली आहे. सगळ्यात महत्त्वाची जाहिरात बघायची आहे. इथे जाहिरात तुम्हाला दिलेली आहे, संपूर्ण जाहिरात पहा. यामध्ये तुम्हाला जर काही तुमच्यामध्ये डिसेबिलिटीज असतील, म्हणजे जर डिसेबिलिटी बेंचमार्क्स काहीतरी असतील, पर्सन विथ डिसेबिलिटी असाल तर इथं सगळ्या या गोष्टी दिलेल्या आहेत की ते कशा टाईपचे डिसेबिलिटी चालू शकते. तर डेफिनेशन ऑफ डिसेबिलिटी दिलेली आहे आणि त्यातनं जॉब तुम्हाला 100% मिळू शकतोय. पण तुम्ही ह्या सगळी जाहिरात बघितली आणि अर्ज करायचा तर अर्ज करण्यावरती साठी इथं फक्त क्लिक करा ऑप्शनवरती क्लिक करायचे तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही भरतीचा अर्ज बघू शकताय. साईट डाऊनचा एरर आहे त्यामुळं थोडं वेबसाईट ओपन व्हायला स्लो, म्हणजे स्लो ओपन व्हायला लागली आहे, पण आपण बघूया तोपर्यंत बाकीची माहिती. तर अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. अधिकृत वेबसाईटमध्ये इथं तुम्ही बघितलात तर तुम्हाला सेंट्रल ॲप्लिकेशन्स पोर्टल दिसेल. या पोर्टलवरती आपल्याला भरतीचा अर्ज भरायचा आहे आणि तुम्ही या जॉबसाठी म्हणजे अप्लाय करू शकता. त्यानंतर अर्ज करताना तुम्हाला इथे एक माहिती विचारलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जी काय असेल तुमची बेसिक माहिती द्यायची आहे, तुमच्या वयाची जी काय माहिती असेल, शैक्षणिक माहिती असेल, सगळी माहिती इथं पुरवायची. त्यानंतर फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा फोटो आणि सही, 6 महिन्यांपेक्षा जुना फोटो जोडायचा नाही आहे, त्याच्या आतमध्ये जे असेल ते फोटो वगैरे तुम्हाला भरायचं. त्यानंतर सगळी कागदपत्र जी काही मागितली असेल ती सगळी स्कॅन करून अपलोड करायची आहेत, फी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे ID password ईमेलमध्ये येतील ते ID password लिहून ठेवायचे, जेणेकरून नंतर आपला हॉल तिकीट वगैरे डाउनलोड करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचू शकताय. खूप डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरातीमध्ये माहिती दिलेली आहे. तोपर्यंत आपले जे मगाशी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी लिंक होती ती लिंक ओपन झाली आहे. तुम्हाला इथं फक्त येस करायचं आहे, फॉर्म सबमिट होऊन जाईल इथं. त्यानंतर तुम्हाला फिल ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. फ्रेशर्स जर असाल, <clears throat> 10वी झाले, एक्सपिरियन्स नाही काही नाही, डायरेक्ट तुम्ही फॉर्म भरताय तर भरायचे. ते एक्स ITI म्हणजे जर तुम्ही त्या रिलेव्हंट ट्रेडमधला ITI तुमचा झाला असेल तर तुम्ही इथं जायचं. आपण फ्रेशर्समध्ये बघूया जाऊन. त्यानंतर इथं तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, त्यानंतर Railway एम्प्लॉय आहे का, जन्म तुमचं जे PAN number, Aadhaar number, ID marks, gender, physically म्हणजे जे काय असेल पर्सन विथ डिसेबिलिटी वगैरे सगळी माहिती इथं विचारली ती टाकायची. त्यानंतर इथं सिलेक्ट your photograph आहे, त्या फोटो इथं क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला इथं फोटो अपलोड करायचा आहे. रिसेंट पासपोर्ट साईज फोटो पाहिजे, JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि 2 KB ते 200 KBच्या मध्ये याची साईज पाहिजे. त्यानंतर <clears throat> तुमची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन विचारले, तुमचा ॲड्रेस विचारले, सिटी विचारले, रिजन सिटी विचारले, ईमेल ID विचारले. त्यानंतर पर्सन विथ डिसेबिलिटी असेल तर इथं ते सगळ्या डिटेल्स मेन्शन करायच्या. क्वालिफिकेशन्समध्ये आपलं 10वीचं बोर्ड जे असेल तर तुमचं कुठलंही मॅट्रिक बोर्ड, CBSE जे असेल, सर्टिफिकेट नंबर टाकायचे, पासिंग इयर, मार्क्स वगैरे टाकायचे, नेक्स्ट करायचे, प्रोसेस टू OTP करायचे. तुम्ही दिलेल्या नंबरवर OTP येईल, मेलवर OTP येईल आणि तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. इथं तुम्हाला जे काही तुमचा OTP आला असेल, OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथं सबमिटचं ऑप्शन येईल. डिक्लेअर केल्यानंतर तुम्हाला OTP send होईल. त्यानंतर इथं तुम्ही माहिती टाकायची आहे आणि OTP टाकून तुम्ही हा भरतीचा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओजमध्ये. आणि हा, तोपर्यंत जर आपल्याशी डायरेक्ट कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि आपण जर डिस्क्रिप्शनच्या लिंकवर क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती आला तर इथं व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, त्यावर जॉईन करा, फॉलो केला चॅटला आपल्या व्ह्यू चॅनल करा आणि फॉलो केल्यानंतर तुम्ही आपल्या नोकरी बघायच्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड होताय. जर व्हॉट्सअपला तुम्हाला काही बंधनं असतील, वापरत नसाल, सरकारी एक्झामची तयारी करताय तर टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपला देखील तुम्ही जॉईन करू शकताय. आणि टेलिग्रामला इथं आपले 39 सबस्क्रायबर्स आहेत, विविन टेलिग्राम करा आणि तिथं तुम्ही आपल्या ग्रुपला ॲड व्हा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओजमध्ये.